गट क च्या परीक्षेला परवा झालेल्या एक्झाम मध्ये पडलेला प्रश्न लक्ष देऊन बघा. काय म्हणतंय, एका शिक्षकाचे उत्पन्न आणि खर्च यांचं प्रमाण 11:9 आहे. म्हणजे त्यानं उत्पन्न म्हणजे कमवले 11 रुपये आणि त्यानं खर्च केले 9 रुपये, म्हणजे त्यानं 11तनं 9 गेला, उरले 2, बचत केली 2 रुपयाची. आणि प्रश्न म्हणतोय जर त्याने वार्षिक बचत 36,000 रुपये केली, म्हणून 36,000 भागिले हा 2, मग बे एक बे उरला 1 6 बे 8 16 आणि हे 3 0 तसेच, म्हणजे किती आलं तर 18,000 आलं. आणि मग प्रश्न म्हणतोय की त्याचे मासिक उत्पन्न काय होतं सांगा. आता मासिक उत्पन्न म्हणलं, हे तर उत्पन्नाचं प्रमाण दिलेलं 11, म्हणून 11 गुणुले हा 18,000 आणि 18,000 भागिले, प्रश्नानं मला विचारताना मासिक विचारले आणि एक वर्ष म्हणजे महिने असतात 12, म्हणून त्याला 12 घ्यायचा. 12 1 12 वरती 12 1 12, उरला 6 0, 12 पंचे 60, 15 गुणुले 11, 15 1 15, परत 15 1 15, मग 5 ला 5, 6 ला 6, 1 1 आणि वरचे 2 0, म्हणजे 16,500. पर्याय नंबर 4 16,500. थोडंसं लक्ष देऊन बघितलं की प्रश्न सोपेच असतात. चला, thank you.